बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार सफाई कामगारांना त्यांचे मूलभूत हक्क मिळालेच पाहिजेत मी त्यांच्या नेहमीच पाठीशी आहे मात्र शहरातील चाळीस हजार करदात्या नागरिकांना मूलभूत सुविधा हे देखील कर्तव्य आहे काम बंद आंदोलनाद्वारे जनतेला हे योग्य नाही त्यांनी कायदेशीर मार्गाने आपला लढा लढावा असं मत माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी व्यक्त केलंय या शहरातील लोक नगरपालिकेला टॅक्स भरतात त्यामुळे लोकांना सुविधा देणं हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे आणि ते आज नगरपालिका देत आहे पण बबन साळगावकर सारखी रिकाम तिकडी माणसं ज्यांना जनतेने नाकारलं त्यांना तीनशे मतं मिळालीत अशी माणसं काही जणांना बरोबर घेऊन प्रशासनास वेटीस आणतात आणि कामगारांना सुद्धा काहीतरी वेगळं सांगून काम बंद आंदोलन करतात याच्यामुळे काय होतं की पुरी जी सावंत शहरातली जनता आहे पुरी चाळीस हजार लोक ती वेटीस धरली जातात कदाचित शिक्षणाचा अभाव असेल म्हणून ते कदाचित असे निर्णय घेत असतात माझं असं म्हणणं आहे जर कामगारांचा पेप वगैरे द्यायचे असतील तर त्यांना त्यांचा अधिकार तो मिळालाच पाहिजे शंभर टक्के मिळायला पाहिजे कामगार काम करतात या घाणीमध्ये काम करतात करता त्यांचा एक रुपया सुद्धा राहता का म्हण ह्या मताचा मी माणूस आहे पण काम बंद करणं हा त्याच्यावर जो उपाय नाही म्हणून चाळीस हजार लोकांना शिक्षा ती सगळी घरातली घाण घरात ठेवणं हे बरोबर आहे काय जर तुम्ही प्रशासनावर बैठक करा तुमच्या मागण्या मान्य का इथे आमदार आहेत त्यांच्या कानावर घाला त्यांच्याकडनं नाही झालं तर अनेक पार कलेक्टरकडे तक्रार करा कॉन्ट्रॅक्टरची तक्रार करा त्यांच्यावर गुन्हे नोंद करा पण तुम्ही काम बंद करायचं नाही हे बरोबर नाही चाळीस हजार लोक राहतात त्यांचा प्रश्न आहे कामं बंद झाल्याने अनेक गटार तुडुंब भरले आहेत धानिनी ती साफ करायची आहेत असं हे बरोबर नाही बबनरावांनी समजलं पाहिजे आता कमी बोलतो उद्या आणि कामगारांना पण सांगतो तुम्हाला जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर अनेक मार्ग आहेत कोर्ट आहे प्रशासनावर तुम्ही बोला असे अनेक मार्ग आहेत त्याच्यामुळे यावर आणखी मी जास्त बोलणार नाही प्रत्येकाने गोष्टी समजून घेतल्या निश्चितपणे याआधी घेतलेला आहे कालचा तो पगार काढला त्यांचा तो कोणी काढला तो नातूंना विचारला बबन साळगावकरनी काढला का कोणी कुठनं फोन आले म्हणून तो पगार काढला तो कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे आले होते पोर्ट कॉन्ट्रॅक्टर त्यांचा पगार घातला पाहिजे कोणी फोन को करून काढला बबनरावने काढला त्याची माहिती घ्या ना विचारा पत्रकारांनी रिलेटेड प्रश्न आहे दोन खुर्च्या मला फरक पडत नाही बस अजून बरोबर तुम्ही अजून ओळखलं नाही कोणी जाऊ दे देव जरी घेऊन आले तरी पक्षात ठेव संधी फरक पडत नाही तर बबनराव सोडून डिपॉझिट जप्त केलं तर मला काय फरक पडत होईल नवीन मला माहिती नाही मी सध्या शिंदे सेनेचं काम करतो मी काम करतो पासष्ट लाख जर पे थकीत असले तर त्यांचे पासष्ट लाख रुपये कॉन्ट्रॅक्टरने दिलेच पाहिजे ह्या मताचा मी आहे कधीपर्यंत पाहिजे देणं आहे की नाही ते ते सांगतात म्हणजे सगळंच खरं नसतं ना बघितलं पाहिजे कागद बघितलं पाहिजे मी बबनरावांसारखं सांगणार नाही तो पासष्ट लाख सांगतो पासष्ट लाख दिले पाहिजे ते बघितलं पाहिजे पासष्ट लाख आहेत की दोन लाख आहेत ते की द्यायचे नाहीये ते बघितलं पाहिजे ना हे आरोप आहेत सिद्ध झाला नाहीये जेव्हा सिद्ध होत होत ना तेव्हा ते देणं लागतात ते आरोप आहेत मी उद्या सांगतो सकाळवाले माझे लाख चालणार नाही ना ते सिद्ध झाले पाहिजेत पण तुम्ही जर त्यांचे पैसे जर खरेच असतील वस्तुस्थिती जाणून वस्तुस्थिती जाणून घेऊन तर त्यांना ते पैसे मिळालेच पाहिजे पण ते कायदेशीर मार्गाने काम बंद नक्की करणार मी आता नातू वाटतात काहीतरी बदली झाली त्यांची आजच नवीन सिओ आहे ना त्याच्याकडनं माहिती घेणार ते जुने कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बोलवणार त्यांच्याशी बोलणार यांचे कोण दोन लीडर असतील एक अकाउंटंट नेमणार नेमकं काय झालं ते बघणार त्यांच्या पैसे खरेच राहिले का हे बघणार ना जर त्याच्यात जर कॉन्ट्रॅक्टर त्यांचं देणं लागत असेल तर त्यांना दिलेच पाहिजे प्रत्येक वेळी कोटी कामं आहेत शहरात पन्नास साठ कोटी काम होतं तिथे कुठे तक्रार नसते हे जे लोक आहेत ज्यांना जनतेने नाकार तुम्ही बघा बबनराव जी बबन माणसं आहेत ती सगळी या नगरपालिकेत पडलेली आहेत आपटून आपटून बाहेर खाल्लेली माणसं आहेत ती कुठेतरी पिक्चर मध्ये यायला पाहिजे म्हणून एक माणूस सांगावं हो। जो विद्यमान त्यांच्या बरोबर आहे ती सगळी पडलेली पिकलेली पिकलं पण गायला आलंय कविता म्हणून दाखवू काय माणसं काम करत आहे पोर्ट कॉन्ट्रॅक्टर लोकल माणसान केलेला आहे त्या माहिती घ्या अर्धवट माहिती दोन मिनिट अनेक वर्ष काम करतो अनिल सावंत तो दुसरा सावंत काम करतो त्याने पोट कॉन्ट्रॅक्ट आहे आणि त्यांना पण रोजगार मिळतो जर पैसे कोणा नाही त्याच्या आधी वरणकर करायचं काम ही सगळी लोकल माणसं आहेत अर्धवट माहिती देऊ नका सगळी लोकल माणसं उगल खाते आधी एक लक्षात ठेव परत सांगतो शहराला वेटीस धरून बंद ठेवता येणार नाही त्यांचे जे पैसे द्यायचे असतील कुठे कॉन्ट्रॅक्टर मी घेऊन देईन कॉन्ट्रॅक्टर करून आणि ती माझ्या ताकद आहे पण असं नाही शहराला वेटीस धरता का म्हणून आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा यूट्यूब चॅनल